सत्ताधारी पक्षावर काँग्रेस पक्षाचे इंजिनियर राम चौरे यांचा रोष, आगामी निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरणार. श्री इंजिनियर राम चौरे साहेब काँग्रेसचे आदिवासी विकास कळवण तालुका सेल अध्यक्ष, आदिवासी बचाव अभियानचे अध्यक्ष, गणोरा ग्रामपंचायत माजी सरपंच. येणाऱ्या पुढील निवडणुकीसाठी सत्ताधारी पक्षावर रोष, कारण असं सांगण्यात आलंय की सरपंच पासून ते खासदारापर्यंत, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत त्यांनाच का सत्ता पाहिजे? कुठल्याही निवडणुका असतील ते सत्ताधारी पक्षाचे नेते, पुढारी लोक लोकसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सोसायटी, बाजार समिती असे अनेक ठिकाणी त्यांनीच त्यांचे मुख्यत्वे माणसे भरून ठेवलेत. स्थानिक स्वराज्य संस्था पातळीवर जर समजा दुसऱ्या पक्षाचे उमेदवार असतील तर त्यांना अनेक पद्धतीने विरोध केला जातो. इंजिनियर काँग्रेसचे आदिवासी सेल कळवण तालुका अध्यक्ष, आदिवासी बचाव अभियानचे अध्यक्ष राम चौरे म्हणाले, आम्हाला स्थानिक लोकांना का संधी देत नाही? स्थानिक लोकांना संधी दिली तर स्थानिक पातळीवरची कामं चांगली होतील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जवळपास तीन वर्ष झाले, परंतु निवडणुका घेतल्या नाहीत. त्याचं कारण त्यांना पूर्ण काळ सत्ता भोगायची होती. पूर्ण काळ सत्ता भोगून त्यांचं पोट भरलं नाही असे त्यांचे उद्देश. कारण मागील लोकसभा, विधानसभा असे अनेक निवडणुका असतील, त्या निवडणुकामध्ये जे जास्तीचं मतदान आहे त्यामध्येच मुळात घोळ केलाय, कारण ते नाव अजूनही कमी करण्यात आलेले नाही. नक्कीच यापुढे असेच सावळे गोंधळ चालू राहणार आहे. तर सर्वसाधारण व्यक्ती निवडणुकाला सामोरं कसं जाणार? संपूर्ण मतदारदात्याला गोंधळात ठेवून निवडणुका घेतले जाणार आहेत. हा एक लोकशाहीचा व मतदारदात्यांचा अपमान आहे असं सांगण्यात आलं. असे अनेक कारणं सांगून त्यांनी दुःखाच्या भावनेत व्यक्त केलं. त्यासोबत सरकार विरोधात रोष व्यक्त करत आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ असं सांगण्यात आलं.
नमस्कार चौरे साहेब, आम्ही ट्वेंटी फोर लाईव्ह मार्फत आपली एक मुलाखत घेणार आहोत.
नमस्कार.
काय की येणाऱ्या दहा नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी कोर्टाने निकाल दिलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर निवडणुका घ्याव्या, कारण की वेळ अभावी, कारण की आता जवळजवळ एक दीड वर्ष झाले निवडणुका झाल्या नाही, काही महानगरपालिकेत झाल्या नाही किंवा नगरपालिकेत झाल्या नाही, बरोबर. तर आता निवडणुका जर घ्यायच्या तर कोर्टाने ठरवलेलं, पण मग महाविकास आघाडी एका एकंदरीत म्हणते की तुम्ही निवडणुका घ्या, पण त्या अगोदर मतदार याद्या तुम्ही दुरुस्त करा. तर तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये, कळवणमध्ये किंवा नाशिक जिल्ह्यात जिल्हा परिषदसाठी तुम्ही या मतदार याद्या दुरुस्त केल्या आहेत का?
नमस्कार. पहिलं आपलं स्वागत ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजचं. आणि खरंच तीन वर्ष झाले आता मागील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका होऊन, म्हणजे आठ वर्ष झाले, पण तीन वर्षे त्यांनी मध्ये इलेक्शन घेतलेलं नाही. तर हे अजूनही त्या सरकारची इच्छा नाही की त्यांनी इतके याद्यांमध्ये गोळ करून ठेवलेलं आहे, दुबार नावं आहेत, मयत व लोकांचे नाव आहेत. आणि हे सगळ्यात जास्त जो हा प्रॉब्लेम कुठे येतो तो तो शहरी भागात येतो. मग जे जिथं जिथं शहरी शहरी गाव आहेत, म्हणजे तालुका असेल, किंवा जिल्ह्याचे ठिकाणं असतील की तालुक्यातले मोठे गावं असतील, शहरात, तर ह्या ठिकाणी मतदार याद्यामध्ये जास्त घोळ आहे. आणि म्हणून महाआघाडीचं असं म्हणणं आहे की आपण पहिलं ते दुरुस्त करा आणि निवडणूक तर आम्ही तयारच आहे, पण ते दुरुस्त
पण काय सांगाल तुम्हाला त्या तुमच्या गटात जर तुम्ही उभे राहिले किंवा गणात उभे राहिले तर तुमच्या गटामध्ये जवळजवळ मोकभंगी गटामध्ये पाच हजारचा जास्तीचे नाव आहेत, कारण की पस्तीस पस्तीस हजार तुम्ही तुमचा जो आहे ना मतदार यादी आहे त्याचे खरोखर तुमचे नाव आहेत आणि जे खोटे म्हणजे दुबार नाव आहेत, मयत झालेले, जे कमी न झालेले असे नाव आहेत, तर त्या पाच हजार तुम्हाला जर भविष्यात कदाचित तुम्हाला जास्त मतदान भेटते किंवा समोरच्या पार्टीला जास्त मतदान भेटते, कारण त्या पाच हजार मतांवरती तुम्ही विजय पण होऊ शकता किंवा पराभूत पण होऊ शकता, त्याच्यावर काय सांगा तुम्ही?
मतदार बरोबर नाही बरोबरच आहे. मग इथं सुद्धा विधानसभेचा जर तुम्ही बघितला तर लोकसभेच्या आणि विधानसभेचा पाचच महिन्याचा फरक होता विधा लोकसभा झाल्यानंतर. तर ह्या ह्या इथं बत्तीस हजाराचा जो गोंधळ आकडेवारी असं शासनाकडे आहे की ती जास्त मतदार आहेत. त्याचं कारण तुम्ही जे आता विचारलं तेच आहे की दुबार मतं आहेत, मयत झालेल्यांची नावं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बाहेरची नावं आहेत. म्हणजे आता ते आपल्या खेडेगावामध्ये एवढं जास्त हे नाही, पण जिथं जिथं समजा आबोना असेल, कनाशी असेल, कळवण असेल, सुरगाणा असेल, अशी मोठी जी गावं होती ह्या विधानसभेमध्ये, तर त्यावेळेस या ठिकाणी मोठा गोंधळ येतो. आणि आमचे तीच म्हणणं आहे की आघाडी सरकारने पण तेच काल मोर्चा होता ते सांगितलं की ही दुरुस्त करा.
बरं, आपल्या नाशिक जिल्हा परिषदसाठी कळवण तालुक्यातून गटातून चार सीट्या दिलेल्या आहेत, शासनाने करून दिलं आरक्षण दिलेलं आहे.
बरोबर बरोबर.
तर मग आपल्या कळवण तालुक्यामध्ये कुठल्या गटाला कोणते उमेदवार असतील असं तुम्हाला सांगता येईल का काही? आणि तुम्ही कोणत्या पक्षातून उमेदवारी जाहीर करणार हे बी आम्हाला सांगाल काही?
मी तर काँग्रेसचा आदिवासी जिल्हा अध्यक्ष म्हणून, सेलचा अध्यक्ष म्हणून काम करतो मी सध्या. आणि जबाबदारी माझ्याकडे आताही साधारण सात आठ महिन्यापासून आलेली आहे. पूर्वी मी तालुका कळवण तालुका काँग्रेसचा उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आणि आम आमच्या इथं म्हणजे कळवण तालुक्यामध्ये चार गट आठ गण आहेत. तर चारही गट हे महिलांसाठी राखीव निघाल्यामुळे आमचे जवळजवळ प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन उमेदवार इच्छुक आहेत. त्यातले सिलेक्टेड आम्ही आता पक्षाकडे नावं पाठवू आणि ते पक्ष सांगेल त्याप्रमाणे आमच्या उमेदवाऱ्या फायनल होतील. पण आम्ही जे चांगले पक्षाचे निष्ठावान आहेत, पक्षाबरोबर आहेत, पक्षासाठी काहीतरी योगदान आहे अशा लोकांना सांगून दिलं आहे की तोंडी तोंडी सांगून दिलं की तुम्ही भागात फिरा, तुमचा परिचय लोकांना सांगा आणि ते लोकांच्या सर्वेमध्ये लोकांच्या मागणीनुसार जवळजवळ आम्ही ती नावं फायनल करणार आहोत.
चार गट आणि चारही गटामध्ये काँग्रेसचे सीट सीट दिले जातील का? कारण की जर आज महाविकासची आघाडी आहे तर वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार दिले जातील का?
नाही सत नाही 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 आम्ही महाआघाडीचेच आमचा हेतू आहे. आम्हाला तसं पक्षाने आदेश दिला, जर महाआघाडी तुमची चांगली होत असेल तर तुम्ही आघाडी करू शकता आणि जर तुमच्या महाआघाडीने जास्त ताणून धरला तर मग तुम्ही काँग्रेसचे सफरेज देऊ शकता, म्हणजे आम्हाला अधिकार देऊन टाकलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आठी गणामध्ये चारही गटामध्ये आमच्याकडे दोन दोन तीन तीन नाव आहेत आणि ती त्याच्यामुळे आमची स्वतंत्र पण तयारी आहे, आघाडीची पण तयारी आहे. त्यामुळे असं काही नाही वाद सध्या तरी.
बरं साहेब, आता आपण एक मेन मुद्द्याकडे येऊया की याच्या अगोदर तुम्ही जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापूर्वी एक इंजिनियर म्हणून सुशिक्षित व्यक्ती होतात आणि तो इंजिनियरचा तुम्ही पदाचा राजीनामा दिला.
राजीनामा दिला
असं काय कारण ठरलं की कोणाचा दबाव होता की काय होतं? त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या संघटनेमध्ये आले, आदिवासी संघटनेमध्ये आले, तर येण्याचा उद्देश काय होता आणि मग संघटना एक एकंदरीत संघटनेचं काम करता, त्याच्यानंतर तुम्ही राजकारणाकडे का पाऊल काढला?
आहे. वास्तविक हा प्रश्न तसं तर याला नाही धरून होणार, पण तरी मी सांगतो की मी तेहतीस वर्षे सेवा केली शासनाची आणि अजून पाच वर्षे बाकी होते. पण या तेहतीस वर्षामध्ये माझ्या कुटुंबातले मुलं त्यांच्या व्यवसायाला लागून गेले, त्यामुळे आता फार करण्यासारखं असं काही नव्हतं. पेन्शनही आम्हाला ते पोटापुरती चांगली आहे. उद्देश हाच आहे की मी आम्ही म्हणजे जवळजवळ मी तीस वर्षापासून आदिवासी लोकांसाठी, आदिवासी समाजासाठी विशेषतः मी काम जास्त करत होतो. पण मी जेव्हा ह्या भागामध्ये बदली करून आलो तर मला त्या काळामध्ये माझ्या पुण्यात खोऱ्यामध्ये, मग तो उजवा कालवा पुण्यात याचा असेल किंवा डावा कालवा असेल, मला खूप काम करायची संधी मिळाली आणि त्यावेळी मला प्रत्येक घरात गावात पोचता आलं, पाहता आलं. ह्या भागामध्ये मी जेव्हा आलो तर स्वर्गवासी ए टी पवार साहेबांनी खूप चांगलं काम केलं आहे. पण त्याच्या त्यानंतर अशी गंमत व्हायला लागली की त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे सुना आहेत, यांना पण आम्ही राजकारणात खूप मदत केलेली आहे. त्यांच्याबरोबरच होतो, त्यांच्याकडेच काम करत होतो. पण त्यांच्याकडे असं आहे की ती घराण्याशाही किती दिवस चालू द्यायची, म्हणजे पुन्हा नगर आलं तरी तेच राहणार, मानूर आलं तर तेच राहणार, कनाशी आलं तर तेच राहणार. म्हणजेच ते असं की बाकीच्या लोकांना वाव मिळत नाही, वाव मिळत नाही.
नक्की ह्या मुद्द्यातून तुमचं काय म्हणणं?
म्हणून मला हे म्हणायचे की समाज कारणच खरं आम्ही करत होतो, राजकारण आमचा हेतू नव्हता. पण जर यांच्यासमोर का लोक पुढे येत नाही, यांना लोक का जा विचारत नाही, आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे की एकदा आपण तयारी करावी आणि म्हणून त्या उद्देशाने, नाहीतर आपल्याला पेन्शन चाळीस पंचेचाळीस हजार पेन्शन आहे, मी समाजाचं काम करतच आहे आणि करतच जाणार आहे. पण हीच एक लोकांपुढे की याच घराण्याकडे का, की हे जर ग्रामपंचायतमध्ये ते पंचायत समितीमध्ये ते जिल्हा परिषदला ते आमदार केला ते खासदार केले ते, म्हणजे आमच्या आदिवासी लोकांकडे किंवा आदिवासी माणसांकडे त्यांच्या प म्हणजे कुवत नाही का किंवा त्यांची बुद्धी त्या त्यांच्यासारखी नाही का, असा प्रश्न एक उभा राहतो. म्हणून आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
याची दखल तर तुम्ही कोणाकडे केली, म्हणजे कोणाकडे तुम्ही विनंती केली की बा यांनाच घराणेशाही का, दुसऱ्याला तिकीट नको का?
हां, मी मला मी आता विधानसभेला फॉर्म भरलं होतं, मला त्यावेळेसच त्यांनी माघार केली, माणसं पाठवल्या दोन तीन दिवस माझ्याकडे. मी त्यावेळेसच सांगितलं की तुम्ही आमच्या गटामध्ये वारंवार नका करू, आम्ही ठरवू आमच्या भागामध्ये कोणाला करायचं आणि कोणाला नाही करायचं, तुम्हीच का.
म्हणून ती यांना आम्ही त्यावेळेस दोन तीन वेळा म्हणजे ते जे आले माझ्याकडे तेव्हा मी सांगितलं आहे आणि माझ्या व्यतिरिक्त भरपूर लोकांनी त्यांना समजून सांगितलं, त्यांच्या पक्षांनी सुद्धा, पक्षातल्या लोकांनी सुद्धा सांगितलं की ते इथं जनरल जागा मागच्या वेळेस होती एक सर्वसाधारण पुरुष, तर त्या सर्वसाधारणमध्ये सुद्धा ते उभे राहिले, म्हणजे जनरल लोकांना सुद्धा त्यांनी संधी दिली नाही. म्हणजे एवढं या घराण्याला देऊन सगळ्या समाजाने त्यांना एवढं दिलं तरी त्यांची हाव किंवा त्यांची भूक भागत नाही असं ते एक ठिकाणी दिसतं.
म्हणजे तुम्हाला काय नक्की सांगायचं मतदारदात्याला की त्या घराण्याशाही लोकांनीच का ते राजकारण चालवं किंवा त्यांनीच का सरपंचापासून तर लोक आपले लोकसभाचे खासदार म्हणजे लढवावे, दुसरे समा समाजाचे म्हणा किंवा आपल्या जातीचे जरी असतील किंवा दुसऱ्या गावातील लोकांनी निवडणूक का निवडावी, का त्यांना राजकारणापासून जास्त पैसा मिळतो? जर मिळत असेल तर मग ते कसे वापर करतात?
ते सांगतो ना मी की त्यांना दोनदा आता आमदारकी संधी मिळाली, ते जिल्हा परिषद सदस्यला होते, ताई त्या जशी ताई जिल्हा परिषद सदस्य होत्या, अध्यक्ष झाल्या. ह्या कार्यकाळामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे विषय होते ते आपल्या आरोग्याचे विषय होते, दुसरे विषय होते ते स्मशानभूमी आणि त्याचे रस्ते आजही झाले नाही. जिल्हा परिषदच्या अंडर जी कामं आहेत ती सुद्धा होत नाही यांच्याकडे. म्हणजे मग मला हेच म्हणायचे की आम्ही हे बावीसशे कोटी आणले, त्यांनी सांगितलं, मग बावीसशे कोटी ह्या मागच्या पंच विधानसभेला त्यांनी सगळीकडे ॲड केले, सगळीकडे बोर्ड दिसतात, पण ते कामं झाले का? आणि काही ठिकाणी नुसते फक्त त्यांनी मशीन आणलं, एक एक दोन केलं, तात्पुरतं मातीत डांबर टाकलं का मातीत कॉन्क्रीट केलं. आज तुम्ही सगळीकडे बघा, सगळे एकही रस्ता तुम्ही दाखवा मला की त्या रस्त्याला खड्डे नाहीत. मग नक्की हा पैसा खरंच त्याच कामासाठी खर्च झाला का स्वतःच्या कामासाठी खर्च झाला, हा प्रश्न माझ्या तुम्हाला.
पण मग ते जनतेला का लक्ष देत नाही? कारण की येणाऱ्या प्रत्येक पंचवार्षिकला असंच केलं जातं की पुढे निवडणुका घा घालू घेत घातले जातात आणि आश्वासन दिले जातात की तुम्हाला आम्ही रस्ता करून देऊ, आम्ही तुम्हाला हे करून देऊ, अशाच वेळेस का केलं जातं?
ह्यावेळेस खरं तर विधानसभेला लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली होती, पण ह्या मगाशी म्हटल्याप्रमाणे म मतदारांचा घोळ, मतदार यादीचा घोळ, बोगस दुबार मत, या मतांनी आणि करोडो रुपये खर्च करून निवडून आले. तसे आमच्या हिशोबाजू हिशोबाने ते आमदार नाहीच आहे. तुम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज जी महाआघाडी सांगते, सगळे विरोधी पक्षातले लोक सांगतायत की हे सरकार कसं आलंय, कसं सरकार कसं तयार झालं, हे आम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही.
आणि तुमच्या तालुक्या तुमच्या तालुक्यामध्ये अर्जुन सागर धरण असं आहे की ते आज बघायला गेलं त्याची गरज होतीच, पण मग त्यांचे आमदार साहेबांचे वडील असतील, ए टी पवार साहेब असतील, त्यांच्या काळात दोन हजार पाचमध्ये तो धरण बांधला, त्याचं उद्घाटन केलं, त्याच्यानंतर पाणीपूजन झालं. जसं आपण एखादं घ घर बांधलं तर त्याचे एकदाच वास्तुशांती करतो, इथं आपण बघतो तर अनेक वेळा पाणीपूजन केलं जातं. मग असं शासन वेगवेगळ्या पद्धतीने फंड देत असतो का पाणीपूजनसाठी? उद्देश नाही त्यांचा काय आहे बुवा, जनतेला काय सांगतील ते?
खूप खूप सुंदर खूप सुंदर प्रश्न केला आहे तुम्ही. आता वाचली ते असं हसण्यासारखी गोष्ट आहे की खरंच धरण हा दोन हजार पाच पूर्वी पूर्ण झाला.
पाणी अडवलं गेलं, सगळीकडे पाणी जातं आहे. दरवर्षी पाणी पूजन का करतात हा तुमचा जो प्रश्न आहे, तर हे हसण्यासारखी गोष्ट आहे. दुर्दैवाने याचं सगळं सगळं श्रेय ए टी पवार साहेबांना आहे आणि ते आम्ही सगळंच मान्य करू, कोणी असं नाही. पण त्या धरणाचं पाणी आपल्या लोकांना किती लोका गावांना पोचलं, किती लोकांच्या बांधावर पाणी गेलं. आजही सगळ्या लोकांना उपसा करून पाणी घ्यावं लागतं, लिफ्ट करून पाणी घ्यावं लागतं. हे कामं का थांबले हे वास्तविक याकडे लक्ष दिले गेले पाहिजे होते. नुसतं पुनः प्रकल्पाचं नाही की धनोली असेल, भेगो असेल, त्या गावातून कॅनल गेले ते लोकांच्या बांधात पाणी गेलंय का, लोकांच्या शेतापर्यंत पाणी पोचलं, हे सुद्धा बघितलं पाहिजे याच्याबरोबर.
बरं, लोक मतदारदाता हे नाराज आहेत तुम्ही सांगता तुमच्या म्हणण्याप्रमाणे, पण तुमचं मतदारदातापर्यंत तुम्ही कसे पोहोचले आणि तुमचं मताधिक्य म्हणजे किती बा साठा किती तुमच्याकडे?
नाही नाही मी तेच सांगतो, जनता आता ह्या इलेक्शनमध्ये त्यांना दाखवून देणार आहे. त्याचं कारणच मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांकडे आता हे अवकाळी, हे जर मेपासून हा अवकाळी चालू झाला आहे तर याच्याबद्दल ठोर निर्णय कोणत्या सरकारने घेतले किंवा आमदारांनी काय भूमिका मांडली किंवा त्याच्या सरकारने काय भूमिका मांडली. आजही शेतकऱ्यांना असं जर निवडणुकीत असं दिलं शेतकरी कर्जमाफीचा, अहो साधी नुकसान भरपाई येऊन नाही राहिली आणि काही ठिकाणी नुस नुकसान भरपाई नाही आलं तर पन्नास आणि साठ, एका ठिकाणी तर बाहेर एक साडेतीन रुपये आले, म्हणजे तीन रुपये पंचेचाळीस पैसे आले. किती शोकांतिका, काय ती पंचेचाळीस पैसे व्यवहारात तरी आहेत का? म्हणजे ही चेष्टा चालली. आणि यावेळेस लोकांना लोक नुसतं शेतकरी नाही, ते मजूर कंटाळा आहे, त्याच्याबरोबर काही नोकरदारांना काही भागात पगार नाही अजून. सध्या कांद्याची परिस्थिती असेल, मक्याची परिस्थिती असेल, सोयाबीनची परिस्थिती असेल, त्यांचे रेट इतके खाली आणि त्यांचे जे बियाणं असतं, त्यांचे औषधं असतात, त्यांची खतं असतात, यांचे रेट का वाढतात? याच्यावर सरकार का बरं नियंत्रण ठेवत नाही, याच्याकडे का बघत नाही, याच्यात का सबसिडी देत नाही, याच्याबद्दल सरकार बोलत नाही. आणि म्हणून यावेळेस लोकांनीच ठरवून घेतलंय, यावेळेस लोकांनीच ठरवून घेतलंय, जनतेनेच ठरवून घेतलंय की यावेळेस फक्त काँग्रेस आणि आघाडी याच्याशिवाय पर्याय नाही आणि हे या निवडणूक त्यांना दिसणार आहे.
बरं, आता तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहणार, तुम विशेष म्हणा किंवा तुमच्या पक्षातील एखादा माणूस देणार तुम्ही, तर मग तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
नक्कीच माझी जनतेला हात जोडून विनंती आहे की तुम्ही बघता आहात की वास्तविक शासनाने अवकाळी तर ते निसर्गाचं आहे, पण शासनाची जबाबदारी तुम्हाला सावरण्याची, त्यांना उभं करण्याची, त्यांना ताकद देण्याची, त्यांना बळ देण्याची, त्यांना कर्जापासून वाचवण्याची. त्या अजूनही काही लोकांकडे जो कर्ज थोडाफार थकला असेल, काही जे ट्रॅक्टर ओढत आहेत तरी शासन त्याच्यावर काही बोलत नाही. फक्त कोणीतरी भाषणामध्ये सांगायचं का आम्ही सांगितलं आहे बँकांना, पण बँकवाल्या आजही त्यांचे ट्रॅक्टर ओढून घेऊन झालेले. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून माझी जनतेला विनंती की तुम्ही दाखवून द्या, एवढं मोठं संकट तुमच्या डोक्यावर उभं रा राहिलं हे तर नैसर्गिक संकट आहे, पण शासनाने त्याला तुमच्या कशासाठी काही उपाययोजना केल्या का? काहीच नाही. आणि म्हणून माझ्या जनतेला विनंती की ह्यावेळेस आपल्याला काँग्रेस आणि काँग्रेसची आघाडी जेही उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या मागं आपण उभे राहा आणि त्यांना भरपूर मताने विजय करा, एवढंच मला त्या विनंती करायची. धन्यवाद.
शेवटचा एक प्रश्न विचारतो तुम्हाला.
की गेल्या काही दिवसापासून, काही महिन्यांपासून आश्रमशाळेचे जे कर्मचारी आहेत, काहींना सात वर्ष झाले, काहींना आठ वर्ष झाले, म्हणजे एकंदरीत त्यांना दहा वर्ष तर झालेच नाही पूर्ण, काहींना झाले पण असतील, काहींचे दोन दिवस पण बाकी होते. अशा लोकांना त्यांनी कामावरून काढून टाकले, कारण की ते सध्या टेम्पररी होते, बरोबर. तर मग आता शासन काय म्हणतं की दुसरे टेम्पररी भरायचे आहेत, कारण हे चालणार नाहीत, म्हणजे पदवीधर नाहीत, त्या लायकीचे शैक्षणिक पात्रता नाही त्यांची. तर नंतर एकीकडे म्हणतात की ते त्यांना आम्ही घेऊ, पण मग तात्पुरत्या स्वरूपात घेऊ. मग त्यावेळेस त्यांना तात्पुरत्या स्वरूपात पात्रता मान्य आहे, आणि जर कायमस्वरूपी भरायचं म्हटलं तर पात्रता मान्य नाही असे शासन म्हणते, किंवा आदिवासी विकास मंत्री सुद्धा ह्या व्यक्ती ह्या संदर्भात विषय मांडले जा गेलेले आहेत की तो ते सुद्धा म्हणतात की तुम्ही त्या त्या कर्मचारी म्हणून पात्रता नाही आणि तुम्ही शिकू शकत नाही, आणि दुसरीकडे म्हणता की आम्ही तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात घेऊ, तर तुम्ही त्या संदर्भात काय म्हणाल?
नक्कीच त्या मुलांचं किंवा त्या कर्मचाऱ्यांचं खूप दुर्दैव आहे की नुसतं तुम्ही तर दहाच वर्ष नाही, पंधरा पंधरा तेरा तेरा चौदा वर्षापर्यंत आहे. काही गॅप असतील मध्ये, काही की मध्ये जो गॅपचं कारण तेच आहे की कोरोनाचा काळ असेल किंवा त्या काळामध्ये काही शाळा चालली नाही म्हणून तो गॅप पडलेला आहे. तर शासनाच्या वास्ते एवढे वर्ष सेवा दिली, मग तेव्हा ऐंशी नव्वद कधी काही काही शाळांचे शंभर टक्के निकाल याच कर्मचाऱ्यांनी लावले ना, याच्या व्यतिरिक्त थोडे दुसरे कर्मचारी होते. मग इतके वर्ष या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला निकाल लावून दिला शंभर टक्के, तुमच्या शाळा चांगल्या चालवल्या, आणि मग आत्ताच कसं काय तुमची क्वालिटी बघता? ती मुलं जी काही कर्मचारी आहेत किंवा ती शिक्षक असतील, हे थोडे आम्ही नेमले आहेत, हे तुमचेच I S लोकांनी नेमलेले आहेत, हे तुमच्याच अधिकाऱ्यांनी नेमलेले आहेत, त्यावेळेस इंटरव्ह्यू घेऊनच नेमलेले आहेत ना. मग आताच कसं काय तुम्ही म्हणता? याचं कारणच हे सांगतो तुम्हाला की तुम्ही त्या मागील काळामध्ये वर्षाचा जो खर्च असायचा तो चौतीस कोटी ह्या कर्मचाऱ्याने यायचा. यांना दलाली करायची, माझा आरोप आहे की यांना दलाली करायची होती. चौऱ्याऐंशी कोटीचं टेंडर काढलं, यातला यांना नफा खायचं म्हणून या मुलांना बाहेर काढलं. आणि नुसतं असं नाही, मुलांना या मुलांना काढताना त्यांनी अटी शर्टी टाकल्या की तुम्हाला आम्ही रोजंदारीचा आदेश देणार नाही, तुम्हाला मानधनाने देतो, तुम्हाला कंट्राकीने देतो. मला असं म्हणायचं आहे, मानधनाने कंट्राकीने जे आदेश दिले ह्याच मुलांना दिले, मग क्वालिटी कुठली आली याच्यामध्ये? म्हणजे तुम्हाला रोजंदारी म्हणतं की हे मुलांची पात्रता नाही आणि मानधनाचे आदेश देताना यांची पात्रता आहे. हे असे हे शासनाचं जे चाललं आहे हे धडसोड आणि हे टक्केवारीचं सरकार आहे. आणि त्याच्या पलीकडे मी सांगितलं जे आमचे आमदार होते, येथे शाळेनं कशाला कुलप लावता? तुम्ही त्या मंत्र्याच्या ऑफिसला कुलूप लावा, त्या सेक्रेटरीच्या ऑफिसला कुलूप लावा, मुख्यमंत्र्याच्या ऑफिसला कुलूप लावा ना. म्हणजे तुम्ही काय करता, फक्त इथे जनतेला दाखवता. ही जे धुळफेक चालली ना, किंवा आम्ही तुमच्याबरोबर सांगता, ही धुळफेक आम्हाला मान्य नाही. हे सगळेच काही चाललेलं आहे, हे फक्त याचं आता इलेक्शन आले, राजकारण करण्यासाठी हे जे चाललेलं आहे, नाही तर यांच्या मनात अजिबात नाही, यांच्या आपल्या मुलांबद्दल आस्था नाही. मला तर फक्त एक झिरवाळ साहेब सोडलं तर याच्या बाबतीत एकदम सिरियसली कोणी आहे असा एकही आपल्या समाजाचा आमदार खासदार दिसत नाही.
बरं, काय सांगाल, गेल्या चणकापूर आश्रमशाळेमध्ये एका विद्यार्थ्याचं मृत्यू झालं, बरोबर, मृत्यू पावलेला आहे.
तर मग त्याला आतापर्यंत शासनाने काय मदत दिलेली किंवा नाही दिली तर मग त्यासाठी तुम्ही काय करणार?
मदत हा गोष्टचा विषय नंतर आहे. आमची मुलं आहेत ती तुमच्याकडे दिल्यानंतर सुरक्षित घेण्याची जबाबदारी तुमचीच आहे ना ती. तुम्ही काहीतरी आता कारण सांगायचे किंवा शासनावर येऊ नये म्हणून ते चाल टकल पालक घेऊन गेले, हे कारण नाही होऊ शकत. तुमच्याकडे जर मुलं आम्ही दिले तर तुमची पूर्णपणे जबाबदारी आहे. मग तुम्हाला त्यांना काय नुकसान भरपाई हा नंतरचा विषय. तुम्ही आमच्या मुलांचं संरक्षण करू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की ही जी मुलं सांभाळणारी शिक्षक होती, ही जी काही क्लासवरची कर्मचारी ही नाही आता, म्हणजे त्या शाळांकडे कर्मचारीच नाही आणि कर्मचारी न झाल्यामुळे अशी घटना घडतायत. याला कारण सर्वस्वी जबाबदार हे मंत्रित आहेतच, पण त्याच्याबरोबर सगळे समाजाचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत आणि सरकार आहे विशेषतः, आणि म्हणून हे जे सरकार आहे हे जाणं गरजेचं आहे.
जर समजा येणाऱ्या निवडणुकीपर्यंत या कर्मचाऱ्यांना कामावर घेतलं नाही, तुमचं पक्ष म्हणा, तुमचं संघटना म्हणा, तर पुढील पाऊल काय उचलणार?
आम्ही कायम त्यांच्या त्याच दिवसापासून आणि आजही बरोबर आहे. आम्ही त्या दिवशी राज्यपाल महोदयांकडे तेच सांगितलं की हे जे चाललं आहे, हे जे चुकीचं चाललं आहे, आम्ही म्हणत नाही तुम्ही दोन वर्षाचे झाले, दोन वर्ष झाले तुम्ही कामावर घ्या, तुम्ही साधारण पाच वर्षाच्या पुढील सगळ्या लोकांना घ्या आमच्या संघटनेची मागची आहे, आणि उर्वरित जे काय राहतील त्याच्यातले जे त्यांचं शिक्षण पात्रता, काही पेसा भरती, आता जे काही निकाल लावला हा पेसा भरतीचा सुद्धा निकाल तुम्ही ते बोलले नाही, पण पेसा भरतीचा निकाल हा संघटनेने कोर्टात दावा दाखल करून आणि तो निकाल आणलेला आहे. याच्यात बाकीच्यांचा काय रोल आहे, सरकारचा काय रोल आहे? सरकार तर
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी केशव पवार, कळवण तालुका प्रतिनिधी, कॅमेरामॅन बाळा बागुल.